नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तुमचे जर केस खूप जास्त रफ झाले असतील आणि तुमच्या केसामध्ये अजिबात चमक नसेल तर त्यासाठी हे एक आपण तेल बनवून तयार करणार आहोत. या तेलामुळे बरेच फायदे होतात. तर महत्त्वाचे फायदे कोणते होतात, तर केसांमध्ये जर चमक नसेल तर ती चमक येण्यासाठी हे तेल जे आहे ते मदत करणार आहे. शिवाय तुमचे जर केस खूप जास्त गळत असतील तर ते सुद्धा म्हणजे केस गळण्याचं प्रमाण जे आहे ते सुद्धा कमी होणार आहे या तेलामुळे. पण बघा, हे तेल जे आपण बनवणार आहोत यासाठी खूप जास्त इन्ग्रेडियंट्स वगैरे अजिबात वापरणार नाही. फक्त आणि फक्त 2 इन्ग्रेडियंट्सपासून आपण हे तेल जे आहे ते बनवून तयार करणार आहोत. आणि पहिली वस्तू जी आहे ती आहे कोरफड. कोरफड आपल्याला फ्रेश घ्यायची आहे आणि धुवून घ्यायचे पाण्याने स्वच्छ. हवं तर तुम्ही पाण्यामध्ये एक 10 मिनिट त्या कोरफडीला टाका, जेणेकरून त्यामध्ये जो पिवळा द्रव असतो ना तो निघून जाईल. आणि त्यानंतर कोरफड पुसून घ्या व्यवस्थित आणि या पद्धतीनं कट करून घ्या. छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. साईडचे जे काटे असतात ते मी काढलेले आहेत आणि या अशा पद्धतीने मी कट लावलेले आहे. बघा, छोटे तुकडे केले आणि मधून सुद्धा त्याला कट मारलेला आहे, जेणेकरून जो आतला गर आहे तो व्यवस्थित आपल्याला या पद्धतीनं वरच्या दिशेनं वरच्या साईडला येईल. तर अशा पद्धतीनं आपण एका कोरफडच्या पानाचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता दुसरी वस्तू आपल्याला खूप महत्त्वाची इथं घ्यायची आहे. तर बघा, कोरफड आपल्या केसांसाठी किती जास्त फायदेशीर आहे. कोरफडीचे फायदे आपल्याला माहीत आहेत, केसांसाठी आहे, स्किनसाठी आहेत आणि आपल्या पोटासाठी, पोटाचे विकारसुद्धा या कोरफडीमुळं कमी होतात. पण आज आपण फक्त आणि फक्त केसांसाठी याचा वापर करून पाहणार आहोत. तर हे जे तुकडे आपण या पद्धतीनं कट करून ठेवलेले आहेत ते काय करायचे, अशा पद्धतीनं दुधामध्ये डीप करायचं आहे. दूध घेतलेलं आहे आणि दूध आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, कच्चं दूध घ्यायचं आहे, गरम केलेलं दूध अजिबात इथं वापरायचं नाही आहे. कच्चं दूध आपल्याला घ्यायचं आहे आणि असं डीप करत आपल्याला केसांच्या मुळांना आणि केसांना हे ॲलोवेराचा गर आणि असं या पद्धतीनं दूध असं डीप करून थोडंसं नकाने क्रश करून हे आपल्याला केसांना लावायचं आहे. तर या पद्धतीनं तुम्ही केसांना हे लावू शकता. केसांच्या मुळांना आणि केसांना म्हणजे संपूर्ण केसांना तर लावायचंच आहे, पण लक्षात ठेवायचं आहे केसांच्या मुळांना सुद्धा लावणं तितकंच महत्त्वाचं आहे. यामुळे होतं काय की कोरफड जे आहे ते आपले जे गुण आहे ते केसांमध्ये सोडण्यासाठी सोडते. शिवाय दूध जे आहे ते आपल्या केसांमधलं मॉइश्चर जे असतं म्हणा किंवा केसांमध्ये नॅचरल ऑइल जे असतं ते जाऊ न द्यायचं काम करतं आणि एक नॅचरल लुक जो असतो तुम्हाला केसांचा मिळतो. म्हणजेच की केस तुमचे ड्राय होत नाहीत, उलट केसांमध्ये खूप जास्त चमक आलेली तुम्हाला दिसून येईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला आठवड्यातून हे 2 वेळा करायचं आहे. 2 ते 2.5 महिन्यामध्ये तुमचे केस जे आहेत ते खूप जास्त तुमच्या केसांमध्ये शाईन आलेली दिसणार आहे.